श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, ज्या ज्या क्षणाला तुला तुझ्या परमपित्याची आठवण येते त्या त्या क्षणाला मी तुझ्यापर्यंत येऊन संदेश देतो आणि तुला संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग देखील दाखवत असतो. तू स्वतःसाठी जो काही वेळ देत आहेस त्यातूनच तुला पुढे जाण्याचे मार्गही मीच दाखवणार आहे. तुझ्या भगवंतावर संपूर्ण विश्वास ठेव. शांततेची लाट पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यात प्रवेश करेल. तुझ्या हृदयाला स्पर्श ज्या गोष्टींनी केला आहे ते आहे तुझ्यासाठी असलेले आशीर्वाद. काही माझा प्रकाश जो दिव्य आहे, पवित्र आहे, तो तुझ्यापर्यंत येत आहे. तुझ्या सर्व काही दुःखांचा विनाश होणार आहे. तुम्ही ज्या शत्रूंपासून त्रासला आहात किंवा त्यांनी तुमचे मन दुखावले आहे, आता ते सर्व काही थांबवण्यात येत आहे. स्वतःसाठी कधी थांबू नका आणि प्रयत्न करायला चुकू नका. काही गोष्टी तुमच्या विरोधात वाटत असतानाही तुला उभं राहण्याची आवश्यकता आहे. कार्य करत राहा, पुढे चालत राहा, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, समाधानाने भरतो आणि आनंदाचा वर्षाव तुमच्यावर करतो. बाळा, तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुम्हाला ती शांतता, आनंद प्रदान करण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. सत्य ऐकत आहात आणि सत्याचा संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा ठरणार आहे. बाळा, प्रत्येक गोष्टीला शांततेने स्वीकार कर. तुझ्यासाठी सर्व काही घडत आहे जे चांगले आहे, जे सुखकर आहे, जे तुला आनंदाने भरलेले आहे. तुझ्या आत्म्याच्या खोल पातळीवर स्वतःला काहीतरी विसरल्यासारखे वाटत असताना देव तुला आशीर्वादाने भरतात, चमत्काराने भरतात. कोणतंही हरलेलं मन तेव्हा पुन्हा उभं राहतं जेव्हा देव आशीर्वादांना त्यांना भरतात. प्रत्येक वेळेस स्वतःला कमजोर मानू नका, कारण देव तुम्हाला आनंदाने भरतात, तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी तयार करतात. स्वतःला समजून घ्या आणि तुमच्या काही गोष्टींना, नात्यांना समजून घ्या. नाते तेव्हाच तुमच्याशी जुळून राहते जेव्हा तुम्ही समजूतदारपणाने वागू लागता, गोडीने वागू लागता. प्रत्येक नात्यात जर तुम्हाला प्रेम हवे आहे, आनंद हवे आहे, सकारात्मक ऊर्जा हवी आहे, तर तुम्हालाही त्या नात्याला काही वेळ द्यावा लागेल, सकारात्मकता द्यावी लागेल, तरच तुमचे ते नाते टिकून राहील, आनंद टिकून राहील आणि प्रेमही टिकून राहील. नम्रता वागवा, कारण नम्रतेने जे काही कार्य पूर्ण होईल ते कधीकधी कठोरतेने होणार नाही. प्रेमाने वागणे सुरू ठेवा. तुम्हाला जर काही नाती जपायची आहेत तर तुम्हालाही प्रेम, आपुलकी, जिव्हाळा लावावा लागेल. ती नाती जतन करावी लागतील. देव म्हणतात, माझ्या बाळा, वेळ लागणार नाही, तर मी तुम्हाला आनंदाने भरण्यासाठी, तुम्हाला काही गोष्टींची आठवण करून देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. सगळं काही त्रासदायक तुमच्या दूर होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा देव ज्या क्षणाला तुम्हाला वचनाने भरतो, आनंदाने भरतो, तेव्हा तुमच्यासाठी नवनवीन चमत्कार येतात, चमत्कार घडतात. ते तुमच्या आत्म्याला स्वीकार करावे लागतील, तुम्हाला स्वीकार करावे लागतील. तुम्ही पुढे जाण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला यशाने भरतो, आनंदाने भरतो, तुम्हाला पुरस्कार प्रदान करतो. तुमचाच विजय पुढील काळात निश्चित केला जाणार आहे. तुम्हाला त्रास देणाऱ्या शत्रूंना देव पाहून घेईल यावर तुमचा विश्वास असेल तर होय देवा, मला मान्य आहे, मी सहमत आहे असे टाईप करा. कोणत्याही जागी तुमच्यासाठी अंधार नसेल तर दिव्य प्रकाश आणि खूप काही गोष्टी तुमच्यासाठी घडणार आहेत. जेव्हा तुमच्यासाठी देव आशीर्वाद देतो तेव्हा चमत्कार घडतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला काही गोष्टी नको आहेत त्या तुझ्या जीवनातून निघून जाणार आहेत आणि तुझ्यासाठी आनंदी आनंद येणार आहे. बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. विश्वासाने पूर्ण हो आणि सर्व काही तुझ्यासाठी शुभ घडणार आहे. तुम्ही जेव्हा काही सुरुवात करता तेव्हा तुम्हाला असे वाटते की अफाट आनंद, अफाट उत्साह आणि अफाट प्रगती मला मिळावी. पण त्याचप्रमाणे तुम्ही कधीकधी हे विसरता की तुम्हाला त्या कार्याला वेळ द्यायचा आहे आणि अफाट ऊर्जेने पूर्ण करून त्या कार्याला पूर्ण करायचे आहे. जर तुम्ही हे करू शकलात तर तुम्ही कधीही हार मानणार नाहीत आणि तुमच्या मनाजोगती प्रगती तुम्ही प्राप्त कराल. देव तुमच्या इच्छा अपेक्षा जाणतात, त्याचप्रमाणे देव तुम्हाला आशीर्वादाने भरतात आणि तुम्हाला आजपासून तू एकटा नाहीस हे सांगतात. मी सतत तुझ्यासोबत आहे, तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. तुझ्या जीवनात अजून काहीही संपलेले नाही, तर आजपासून नवीन सुरुवात होणार आहे. त्या सुरुवातीसाठी तू तयार आहेस? बाळा, कधीच तुझ्यासाठी तो दिव्यप्रकाश आला आहे जो तू पाहत आहेस, जो तू अनुभव करत आहेस, कारण त्यात माझे आशीर्वाद आहेत. तू थकलेला नाहीस, तर मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुला ऊर्जावान बनवतो आणि तुझ्या डोळ्यातून ते अश्रू पुसतो. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुला देवाचे कार्य दिसून येईल तेव्हा तुझ्यासाठी सूर्यप्रकाश येईल, आनंद येईल, तुला ऊर्जा मिळेल आणि तू स्वतःवर जे काही ताणतणाव आहेत ते दूर करू शकशील, कारण तुझाच विजय निश्चित केला जाणार आहे. प्रसन्न हो, कारण देव तुला आशीर्वादाने भरतो. इतर कुणीही तुझी पर्वा करो अथवा न करो, पण मी तुझी पर्वा करतो, तुझ्यासाठी कार्य करतो, तुझ्या शत्रूंना तुझ्या बाजूला करतो आणि तुला प्रभावित करतो त्या कार्यांसाठी, त्या आनंदासाठी. तुला कुटुंबाच्या सोबत काही वेळ घालवायचा आहे. तुला ते सर्व काही आनंद प्राप्त करायचे आहे. होय, तुला ते सर्व काही मिळेल. बाळा, चिंतित होऊ नकोस, काळजीत राहू नकोस, कारण कठोर तुझ्या आयुष्यातून निघून जात आहे. आजपर्यंत तुम्ही रडले आहात, काही त्रास झाला आहे, काही लोकांनी तुम्हाला विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला आहे. ते सर्व काही पुसून टाकण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमच्यासाठी चमत्कार देतो आणि तुमच्या आत्म्याला आनंद प्रदान करतो. तुम्ही आजचा हा संदेश संपूर्ण ऐकत असाल तर शांततेत ऐका, कारण देव तुम्हाला ते देत आहे जे तुम्ही शोधत आहात. तुम्ही जे काही शोधत आहात तेच मिळण्याची योग्य वेळ आली आहे. करता करविता तुमचा परमेश्वर, तुमचा भगवंत तुमच्यासोबत निरंतर आहे. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवत असाल तर पाऊले पुढे टाका. देवाच्या पाऊलखुणा तुम्हाला दिसत पुढे चालत राहा, कारण देव तुम्हाला एका मार्गावर एका ठिकाणी नेणार आहे जिथे तुमच्यासाठी अनेक द्वार उघडे असतील, जिथे तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही, जिथे सर्व काही शक्यता पूर्ण केल्या जातील. तुमच्यासाठी आनंद येईल आणि तुम्ही तुमच्या जीवनाचे कल्याण होताना पाहणार आहात. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ततेचा आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या भविष्याच्या दिशेने सतत प्रकाश तुम्हाला दिसू लागेल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. मोकळा श्वास घ्या, आनंदी व्हा आणि तो आनंद तुमच्या मुखावर सतत राहील असे आश्वासन देणारा देवाचा हा पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा आनंद तुम्हाला देवोत आणि त्या सर्व काही पूर्ण होत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.